तयारी करू. 3 वाजताचा टाइम सांगितला होता, टाइम निघून गेला. सभी भिक्षु लोग से अनुरोध है कि हम माइक से जैसे जैसे आपको इंस्ट्रक्शन देंगे उसका पालन कीजिए. आपके सामने एक उपासिका बैठेगी, ऐसा दान देने के लिए ऐसा हमको जगह भी बनाना है. इधर के भी भिक्षु लोग को वही हम मैसेज दे रहे हैं कि कोई भी गड़बड़ाहट मत कीजिए. पूरा प्रोग्राम जो है वो लाइव चल रहा है, तो आपका गड़बड़ की वजह से फिर बाद में एक आपके गुरु या आपके साथी बोलेंगे अरे इतना अच्छा प्रोग्राम और कैसा आप कर रहे थे बर्ताव. तो प्रोग्राम का जो सम्मान है वो कम नहीं होना चाहिए. जैसे आपको माइक से इंस्ट्रक्शन मिलेगा उसका फॉलो कीजिए और संघदान की ओर हम बढ़ेंगे. पूजनीय भदंत खेमोदमजी महाथेरो यांचं संघदान झाल्यानंतर आपल्याला प्रवचन ऐकायचं आहे.
या ठिकाणी या कार्यक्रमासाठी
त्याचबरोबर आयुष्यमान प्रकाश सुंदर कांबळे सालवृक्ष बुद्ध विहार मुरंजनवाडी यांच्याकडून पण आर्थिक दान आलेलं आहे. अजून काही उपासकांना दान कर्म करायचं असेल तर भंते करुणासागर यांच्याकडे नाव नोंदणी करावं. काही लोकांनी उपासकांनी मला ऑनलाईन दान दिलेलं आहे, त्यांचा मनापासून सन्मान. ऑनलाईन दान आल्यामुळं काही लोकांचं नाव जर घेतलं नाही तर असं संभ्रम करू नये की आमचं दान पोहोचलं की नाही. तर सर्वांचं ऑनलाईन दान माझ्याकडे पोहोचलेलं आहे. ज्यांना कोणाला कॅश द्यायची आहे तर मी एका कामात व्यस्त होत आहे, यांची दानची तयारी करण्यासाठी आपण भंते करुणासागर यांच्याकडे ते दान सुपूर्द करावं.
आपण सर्वजणच लांबून लांबून आलेले आहेत. मुंबईच्या
या ठिकाणी उपस्थित सायन हॉस्पिटल एक आपणा सांगू इच्छितो, साहेब असं समोर सेंटरला या. तर हे सायनचे डॉक्टर विश्वजित भुक्तरे साहेब आहेत. सायन हॉस्पिटलमध्ये तुम्हाला कोणालाही कधीही कशीही अडचण आली तर साहेबांना तुम्ही संपर्क करा. साहेब नेहमी सहकार्य करतात. मी अनेक पेशंट या साहेबांच्या माध्यमातून दुरुस्त केले. सायन हॉस्पिटलला इमर्जन्सी पेशंट मग पाठवले आणि चांगले होऊन या साहेबांमुळे वापस आले. म्हणून साहेबांना आम्ही भिक्खू संघातर्फे स्वागत करत आहोत. साहेबांना तो सन्मान स्वीकारावा. ते पुष्पगुच्छ द्या ना सुनील भाऊ, पुष्पगुच्छ आणि ते घेऊन या. साहेबांचं नाव आहे डॉक्टर विश्वजित बुक्तरे. साहेबांचं अजून लग्न व्हायचं बाकी आहे. एक आमचे कस्तुरबा हॉस्पिटलचे सरोदे साहेब सुद्धा जर आले असतील तर त्यांनी सुद्धा समोर यायचं आहे. डॉक्टर अमोल सरोदे.
आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की या विजयादशमीच्या कार्यक्रमाच्या निमित्त औरंगाबाद बुद्धलेणी या ठिकाणी विशुद्धानंद बोधी बुद्ध विहार मोठ्या भंतेजींनी मोठं सेंटर त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि आताच नुकतंच भदंत आर आनंदजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्वांनी भंतेंचे जे शिष्य आहेत यांनी एक फाउंडेशन स्थापन केलं, ज्याचं नाव आहे वेन विशुद्धानंद बोधी फाउंडेशन. तर हे फाउंडेशन सामाजिकरित्या काम करणार आहे. आपण सर्वांना सूचना आहे, स्टेजच्या समोरील लोक जे आहेत आपण सर्वांनी बसून घ्यावं. रोहन इंगळे हरवलेला आहे, त्यांनी जिथे कुठे असेल स्टेजवरती यावं. स्टेजच्या समोर थोडा वेळ गर्दी करू नका. हा संघदानाला आपण सुरुवात करत आहोत. विशुद्धानंद बोधी फाउंडेशन गेल्या विजयादशमीच्या दिवशी रजिस्टर झालं आणि या कार्यक्रमाला वेगवेगळ्या भागातून, महाराष्ट्रातून, देशातून, विदेशातून लोक आलेले आहेत. आणि मुंबई असेल, मुंबईच्या कानाकोपऱ्यातून, तसेच नाशिक असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, पुणे असेल, तर अशा विविध भागातून उपासक उपासिका आलेले आहेत. तर महत्त्वपूर्ण एक गोष्ट सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या घरामध्ये, ज्यांच्या घरामध्ये बाबासाहेब आंबेडकर राहत होते आणि काळाराम मंदिराचा सत्याग्रह ज्या ठिकाणाहून राहून बाबासाहेब आंबेडकरांनी केला, ज्यांच्या घरामध्ये बाबासाहेब राहत होते ते उपासकच आपल्याकडे आलेले आहेत. म्हणून भावी नगरसेविका आयुष्यमती संगीताई तिगोटे यांना मी विनंती करतो की त्यांनी समोर यावं आणि भिक्खू संघाच्या वतीनं स्वागत स्वीकारावं. तसेच आयुष्यमती दीक्षाताई तिगोटे हे सुद्धा आलेले आहेत. जरा हा स्टेजच्या समोरील गोंधळ कमी करा. सगळ्या उपासकांनी बसून घ्या. कार्यक्रम लगेच आपण नंतर दानाचा कार्यक्रम नंतर करूया. एक 5 मिनिटं बसा, 5 मिनिटाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. स्टेजच्या समोरील लोकांना सूचना करतो की आपण बसून घ्या. संगीताई तिगोटे यांचं स्वागत पूज्य भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर हे करतील. आणि आईंच्या वतीनं त्यांचं खूप मोठं शेत आहे, तर ते वेन विशुद्धानंद बोधी फाउंडेशन या फाउंडेशनला, भंतेंच्या नावाच्या फाउंडेशनला 5 एकर जागा हे दान देणार आहे. सर्वांनी आईसाठी टाळ्या वाजवा.
5 एकर जागा संगीताई तिगोटे नाशिकमध्ये राहतात, हे विश्वदानंद बोधी फाउंडेशनला जागा दान देणार आहे. त्यांचा सत्कार भिक्खू संघ करत आहे.
भांडूप पश्चिम मुंबई येथील धम्म उपासिका संघ यांच्याकडून पावती बुक फाडून दान देत आहेत. महिला मंडळकडून आम्ही हे दान स्वीकारत आहेत. मनापासून नेहमी सदैव भांडूप येथील महिला मंडळाचा आम्ही धन्यवाद देतो.
सर्वांनी स्टेजच्या समोरील लोकांनी, धम्मसेवक कुठे आहेत? धम्मसेवकांना जबाबदारी हे समोरची गर्दी कमी करा. धम्मसेवक हे सगळी गर्दी कमी करा स्टेजच्या समोरील.
बौद्ध धर्माच्या विकासासाठी, बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसारासाठी संगीताताई तिगोटे हे बुद्ध विहार बांधण्यासाठी आपली 5 एकर जमीन दान देत आहे. जरा जोरात टाळ्या वाजवा. एवढी मोठी जमीन किती करोड रुपये होते, जोरात टाळ्या.
स्टेजच्या समोरील लोकांनी बसून घ्या. धम्म उपासक यांना हे स्टेजच्या समोरील लोकांना सांगावं आणि बसून घ्या. काही उपासकांनी नाव नोंदणी केली होती, यामध्ये काही लोकांचे नाव ज्यांनी ज्यांनी चिवरदानासाठी 5-5 7-7 हजार रुपये दिलेले आहेत त्यांचे नावं घेऊ इच्छितो. तर ज्या उपासकांनी आपल्याला आज वॉशिंग मशीन दिली त्यांचं काही थोडक्यामध्ये नाव: आयुष्यमती छायाताई घोडेस्वार, कल्पनाताई ससाने, ललिता मुळे, लता मस्के, चतुराबाई मुळे, सविता मस्के, सिंधुताई मस्के, पुष्पा इंगळे, यमुनाताई, कांताबाई जाधव, मंगलताई काकडे, मीनाताई खरात, गयाबाई मगरे, संगीता मस्के, पंचफुला मगरे, उज्ज्वला रत्नपाखरे, महानंदा पटेकर, द्रौपदी जाधव, शिल्पा कांबळे, संगीता वाहुळे, द्वारकाबाई खरात, सुलोचना गायकवाड, अर्चना मुळे आणि सुमित्रा आपटे. अशा प्रकारचा महिला मंडळ सदैव विहाराच्या कामामध्ये मदत करत असतात, दानामध्ये मदत करत असतात. तसेच धम्मसेवक यांना सूचना आहे की विहार या स्टेजच्या समोरील गर्दी आहे ते जरा खाली बसून घ्या सगळ्या लोकांना. एक 5 मिनिटांमध्ये हा संघदानाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. सर्व लोकांनी बसून घ्या. आयुष्यमान
Hello hello.
चिवरदानासाठी दान आलेलं आहे. शांतिदूत
भंतेजींसोबत एक उपासक द्या, यांना विहारामध्ये बसवा. पूज्य भदंत धर्मरत्न उपासक इथे या भंतेजींना हात द्या. भिक्खू संघाला विनंती आहे आणि उपासकाला सुद्धा सूचना आहे की भिक्खू संघासमोर एक उपासिका बसली पाहिजे, एवढी जागा करायची आहे. तर इथले जे उपासक आहेत त्यांनी उठावं आणि भिक्खू संघाला आणि उपासकांना सूचना आहे की आपल्या समोर एक
व्यवस्था सुरू झाली की सगळ्या भिक्खूंना संघदान होणार आहे. शांतिदूत बुद्धविहार मानपाडा ठाणे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी दान आलेलं आहे, त्याचं अनुमोदन आम्ही करतो. शांतिदूत बुद्धविहार मानपाडा ठाणे महिला मंडळ, धन्यवाद.
या ठिकाणी श्रद्धावान उपासक डॉक्टर आयुष्यमान प्रफुल्ल लोखंडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. पूजनीय भिक्खू आमचे गुरुवर्य हे लोखंडे साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन आशीर्वाद देऊन स्वागत करतील. आयुष्यमान प्रफुल्ल लोखंडे साहेब यांनी समोर
आयुष्यमान राजू सीताराम खरात यांच्याकडून चिवरदानासाठी दान आले आहे. तसेच मनीषा अंबादास सोनकांबळे, पूजाताई विलास वानखडे, आशिष अशोक सुरवाडे.
डॉक्टर प्रफुल्ल लकुंडे साहेब हे भिक्खू संघाच्या या कार्यक्रमात येऊन खूप मोठी श्रद्धा संपन्न झाली, त्यांचे स्वागत. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सब धम्मानुभावेन सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. डॉक्टर साहेबांचं मंगल हो. अनेक लोकांचे जीव वाचवतात, त्यांना सुद्धा खूप लंबी आयु आरोग्य लाभो.
आयुष्यमान डॉक्टर विश्वजित उत्तरे यांनी सहपरिवार घेऊन भंतेजींना चिवरदान करायचं आहे.
आयुष्यमान ज्यांचे ज्यांचे नावं घेतो त्यांनी फक्त जागेवर बसा, आणखी समोर यायचं नाही. व्यवस्था झाल्यानंतर आम्ही तुम्हाला सगळ्यांना बोलवू.
धम्मसेवक आणि धम्मसेविकांनी एका एका भंतीसमोर एक एक उपासक बसेल अशी व्यवस्था करा. लागेल तर एक मधली लाईन उठवा. इथे इथे नवीन खुर्च्या टाका, नवीन खुर्च्या टाका. द्यायचं नाही आहे, फक्त भंतीसमोर बसायचं आहे. आम्ही तुमच्याकडे बॅग देऊ, त्या बॅग घेऊन भंतींना द्यायचं आहे. उपासकांनी चेअर आणा, खुर्च्या.
रमेश जाधव यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी दान आले आहे. आयुष्यमान आशिष अशोक सुरवाडे गोवंडी यांच्याकडून दान आले आहे. दीपक राजन मेश्रामाई, तसेच दीक्षा आशिष, दीक्षा शशीराव कांबळे असल्फा यांच्याकडून सुद्धा आहे. रोहिणी संदीप वाघमारे असल्फा, प्रज्ञा
डॉक्टर विश्वजित भुक्तरे त्यांचे माता पिता हे भंतींना चिवरदान करतील.
प्रज्ञा प्रशांत नवगिरे कुलाबा,
नालासोपाराहून काही उपासक आले यांचं सुद्धा आम्ही दान स्वीकारतो.
कल्पनाई सोनवणे यांच्याकडून सुद्धा दान आलेलं आहे. प्रत्येक वर्षी आई दान देत असतात. ऐश्वर्या कांबळे यांच्याकडून सुद्धा दान आले आहे. सज्जूताई जगताप पुण्याला असतात, परंतु पुण्याहून सुद्धा दान पाठवतात आणि कार्यक्रमाला उपस्थित राहतात, यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. तसेच यांच्या मातोश्री कोकाटे आई कुंदन कोकाटे, तसेच कविताई प्रभाकर वाघमारे विक्रोळी पार्क साईट, कांताताई भुजंग सोनवणे नेहरू नगर कुर्ला, संगीता विजय सोनवणे तुंगागाव, शर्मिला दीपक पवार संघर्षनगर, ज्योतिताई पाईकराव टागोरनगर, पुष्पाई वाघ, तसेच बेबी आई धुरंधर, शीतल मिलिंद मोहिते, कल्याणीताई लहाने व परिवार, अखिलेश पाराशर पाराशर परिवारांनी कालच आपल्या सर्वांच्या पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. या ठिकाणी जे काही बुद्धविहारामध्ये पानपोई दिसत आहे हे लहाने परिवारांनी आपल्या वडिलाच्या नावाने या बुद्धविहाराला आपल्या पिण्याच्या पाण्यासाठी दान दिले आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. शीतलताई मिलिंद मोहिते, रेखाताई शिंदे, शीतलताई मिलिंद मोहिते, रेखाताई शिंदे, तसेच विश्वजित बाबर, आयुष्यमान काशीनाथ इंगळे साहेब भांडूप मिश्रानगर, आयुष्यमती संगीताताई लहाने नीती, आयुष्यमान संदीप मोरे साहेब यांच्याकडून 5 भिक्षूंना चिवरदानाचं दान आलेलं आहे. तसेच वैशालीताई बाळू सावंत बदलापूर यांच्याकडून सुद्धा दान आलेलं आहे. करुणाताई धम्मपाल चक्रे पनवेल, विजया वाहुळेताई फुलेनगर, जयश्रीताई बबन कांबळे, विजयाताई आणि जयश्री यांनी गेल्या 15 दिवसापासून या विहारामध्ये जे जे काही भिक्खू संघ राहत होतं यांचं भोजन बनवलं आणि सकाळ संध्याकाळ सुद्धा त्यांना भोजन दिलं. अक्षताताई अनिल रुके, वंदना अरुण जगताप ऐरोली यांच्याकडून सुद्धा आहे चिवरदान. आयुष्यमती डॉक्टर जागृतीताई पवार जाधव दिवा हे धम्मसेवा सुद्धा देत आहे आणि आर्थिक दान सुद्धा चिवराचं दान सुद्धा दिलं आहे. भास्कर हजारे फुलेनगर, डॉक्टर नागेश भालेराव तुंगागाव, तसेच बीबीआई काशीनाथ इंगळे चांदिवली, गीताताई सुरळकर व वंदना फकीरा प्रधान, आशाताई कांबळे व शोभाई भोगे भीमनगर साकीनाका,
धम्मसेवकांनी सहकार्य करायचं आहे. धम्मसेवक इकडे तिकडे गप्पा करू नका, इकडे या ठिकाणी या.
मुकुंदराव पवार, आकांक्षा पवार यांनी सुद्धा पेन दान दिलेले आहेत. तसेच वत्सलाताई बोराडे, वैशाली मोरे, प्रतिमा वाघोदे, आनंदी निकम, कल्पना समाधान शिंदे व सुनीता दादाराव सपकाळे, रोशनी दिनेश सोनवणे, चंद्रभान झमके, शारदाताई रवींद्र निकम, श्वेता कमल रॉय, तसेच कृतिका अनिल सुर्वे पारकसाईट, भीममाता महिला मंडळ गोरेगाव यांच्याकडून सुद्धा चिवरदान आलेलं आहे. आयुष्यमती शिलाताई आठवले ठाणे, तसेच दैवताई शिवाजी कळासरे दरवर्षीच आवर्जून या संघदानासाठी दान देत असतात. आयुष्यमान राहुल माघाडे संघर्षनगर, आयुष्यमती रेखाताई काकडे बदलापूर, आयुष्यमान मुनिंद्र मुन पालघर, आयुष्यमान राजेंद्र आडावे IIT, Shivanand Shankar Sanade परिवार यांच्याकडून सुद्धा चिवरदान आहे. अतिशय धार्मिक परिवार. अशोक सपकाळ साहेब, बालकदास मेश्राम, मनोहर टापरे, रेखाताई शिंदे पार्कसाईट, काळे आई क्रांतीनगर, अमिता मोरे ऐरोली, सतीश काळे, सुनील सनादे व त्यांचा मित्रपरिवार, माता रमाई महिला मंडळ कांजूरमार्ग यांच्याकडून या विहाराला वॉशिंग मशीन आलेले आहे. संगीताताई कळासरे आमच्या आईने सुद्धा चिवरदान दिलं आहे.
नितेश कोमलवार परिवार पवई, सारीपुत्र कांबळे मुलुंड, कमलाई सुरळकर, कमलाई इंगळे, उल्हास किसन सोनवणे घोडबंदर रोड ठाणे, भीमनगर परिवार भीमनगरच्या येथील सर्व उपासक उपासिकांच्या वतीनं
हॅलो हॅलो
10,000चं दान या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
सर्व
तसेच सुजाताताई बनसोडे गौतमनगर, दीपिकाताई विशाल सुरडकर बदलापूर, लीलाताई शिंदे चांदिवली संघर्षनगर, आशाताई मोरे मिश्रानगर, भीमराव कडाजी मस्के कांजूरमार्ग, लीलाताई कांबळे चंद्रनगर भांडूप, संजीवनी महाले आणि भाग्यश्री महाले आणि संपूर्ण परिवार, सुमितानंद अंबाडे, करुणा भास्कर कांबळे, महामाया महिला मंडळ यांच्याकडून सुद्धा दान आलेलं आहे.
हॅलो
असल्फा जगन्नाथ कांबळे, लक्ष्मी नामदेव खाडेकर, सिद्धार्थ तायडे भांडूप, शिला हरिश्चंद्र कांबळे, कुशीनारा संघ, महाप्रजापती महिला मंडळ भरतपूर अकोला यांच्याकडून सुद्धा दान आलेलं आहे. उज्ज्वला सुनमंत निकम, तसेच लताताई प्रकाश भुक्तरे, शोभा भागवत चव्हाण, पल्लवीताई सुरेश साबळे, शोभा भाऊदास रोकडे, संगीता अर्जुन बोरकर यांच्याकडून सुद्धा दान आलेलं आहे. तसेच रुक्मिणी खरात
हॅलो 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 पुन्हा एकदा लक्ष द्या.
यांच्याकडून सुद्धा आलेलं आहे.
प्रत्येक भंतीजींसमोर एक उपासक बसला पाहिजे अशी व्यवस्था करायची आहे. म्हणून पाठीमागं जावं लागत असेल तर इथल्या महिला थोडंसं उठा आणि इथे भंतींना बसवा आणि त्यांच्या समोर तुम्ही बसा, कारण की ही जी बॅग आहे ही तुमच्या प्रत्येकाच्या हातात द्यायची आहे. कोणी एक ग्लास रुपयाचं जरी दान दिलं असेल किंवा इथे उपस्थित जरी आला असेल तर त्याचं सुद्धा त्या दानाला हात लागला पाहिजे. कोणी असं म्हणत ठेवू नये की आमचं नाव नोंदवलं नाही, आम्ही दान दिलं नाही, आम्ही त्यांच्यासमोर कसं बसावं, तर बिलकुल नाही. हा कार्यक्रम आपला आहे, सर्वांचा आहे, एकट्याचा नसून बाबासाहेबांना मानवंदना द्यायचा आहे, बाबासाहेबांच्या लेकराचा आहे. म्हणून प्रत्येक भंतीजींसमोर एक उपासक बसायचा आहे. तिथे बसल्यास काही भंतींना अडचण होत असेल तर त्या भंतींना उठवा, इथं बसवा आणि त्यांच्या समोर तुम्ही बसा. परंतु आपल्या सर्वांना या संघदानामध्ये सहभागी व्हायचं आहे. भिक्षु लोग को पुनः एक बार सूचित किया जाता है, आपके सामने अगर कोई उपासक बैठेगा तो ही अपने को दान मिलेगा, तो आपके सामने उपासक बैठना चाहिए. इतना जगह आप खुद होके छोड़ो. हमको वहाँ पे जगह नहीं होती है तो वहाँ से उठो और पीछे के साइड आ जाओ, यहाँ पे कुर्सियाँ खाली है.
धम्मसेविकांना सूचना आहे की त्यांनी प्रत्येक भिक्षूच्या समोर बसायचं आहे. धम्मसेवक असो किंवा धम्मसेविका असो, यांना सूचना करतो की त्यांनी प्रत्येक